अ, दोन हजार पंचवीसमध्ये जर पोलीस भरतीसाठी तुम्ही प्रयत्न करत असाल किंवा जर तुमचं टार्गेट असेल दोन हजार पंचवीसमध्ये पोलीस होण्याचं, पण मागचे चार पाच वर्ष, दोन तीन वर्ष तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत आहात, पण यश काय येत नाही आणि तुम्ही नेमकं काय चुका करतात? तुमच्यासारखाच एक विद्यार्थी तुमच्याबरोबरच प्रॅक्टिस करताना, तुमच्याबरोबर अकॅडमीत येणारा, तुमच्याबरोबर लायब्ररीत असणारा, तो पोलीस होतो आणि तुम्ही पोलीस होत नाही. तर यामागची <clears throat> कारणं काय काय आहेत? पोलीस भरती न होण्याची नेमकी कोणकोणती कारणं आहेत? त्याबाबत आपण हे अ, सविस्तर चर्चा करणार आहोत. आता पोलीस भरतीमध्ये अ, हे तीन टप्प्यामध्ये होते हे आपणा सर्वांनाच माहिती आहे. आपण सर्वांनी पोलीस भरती केलेली आहे किंवा जे नवीन असतील, जस्ट बारावी पास झालेले असतील, त्यांच्यासाठी यांना सांगून येतो की पोलीस भरती ही तीन टप्प्यामध्ये असते. जो <clears throat> आपला पहिला टप्पा आहे, अ, त्याचा जो पहिला टप्पा असतो तो असतो आपला फिजिकलचा आणि फिजिकलचा नंतर असते आपली रिटन एक्झाम आणि रिटन एक्झाम नंतर असते आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. तर सर्वात पहिल्यांदा आपण डॉक्युमेंटबद्दल बोलू. जर तुमचे अ, ज्या तुम्ही कास्टच्या प्रवर्गातले आहात, त्याचं तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट पाहिजे, नॉन क्रिमिलेयर पाहिजे, तुमचा रहिवासी दाखला असला प पाहिजे, तसेच जो तुमचा राष्ट्रीय वय राष्ट्रीयत्व हे तुमच्याकडे दाखला असला पाहिजे. त्याचबरोबर तुमच्याकडे दहावी, बारावीचे बोर्ड सर्टिफिकेट, मार्क लिस्ट हे सग आधार कार्ड हे सगळे आणि जर तुम्ही चालक या पदासाठी ट्राय करत असाल, तर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन पाहिजे. अशा पद्धतीने अ, तुमच्याकडे हे सगळे अ, कागदपत्र पाहिजे. आता हे कागदपत्रे कशी काढायची, कोणते कागदपत्रे कुठे निघतात, याबाबत आपण डिटेलमध्ये एक दुसरा व्हिडिओ करणार आहोत. पण ह्या आपण ह्या व्हिडिओमध्ये फक्त चर्चा करू की तुम्ही ग्राउंडमध्ये कमी मार्क येण्याची कारण काय, रिटन एक्झाममध्ये कमी मार्क येण्याची कारण काय आहेत. तर सुरुवातीला सगळ्यात पहिल्यांदा आपण ग्राउंडबद्दल बोलू. तर ग्राउंडबद्दल आपल्याला माहितीच आहे की त्याला तीन इव्हेंट असतात. एक सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोळा. त्याचबरोबर आठशे मीटर, शंभर मीटर आणि गोळा असे अ, तीन इव्हेंट मुला-मुलींसाठी असतात. आता बरेचसे विद्यार्थ्यांचं काय होतं की त्यांचा गोळा जातो, कदाचित त्यांचं शंभर मीटरही कव्हर होतं, पण सोळाशे मीटरमध्ये अ, त्यांना कव्हर होत नाही. तर सोळाशे मीटर कव्हर होण्याची न होण्याची बेसिकली कारणे काय आहेत की तर त्याच्यामध्ये जो सगळ्यात पहिल्यांदा आपला जो बॉडीचा बी एम आय पाहिजे, बॉडी मास इंडेक्स म्हणजे की आपल्याला अ, वजन किती आहे, आपली उंची किती आहे, त्या मानाने जर तुमचं थोडंफार जरी वेट ओव्हरवेट असेल, तरी ते हे तुम्हाला इथं प्रॉब्लेम करतात. त्याच्यानंतर जो अ, तुमचा स्टॅमिना बिल्ड कर बिल्टअप करण्यासाठी तुम्हाला इंटरवल रन करावं लागणार. इंटरवल रन म्हणजे की काय असतं, जसं की तुम्ही चारशे मीटर जोरात पळला, परत शंभर मीटर चालला, परत चारशे मीटर जोरात पळला, असं तुम्हाला इंटरवल आठवड्यातून दोन ते तीन दिवस करावं लागेल. आणि जसं जर तुम्ही एकदम स्टार्टिंग करत असाल, तर तुम्हाला जर तुम्ही तिथे सोळाशे मीटर पळायचं आहे, तर इथे ॲटलिस्ट तुमच्याकडे दोन किलोमीटरचा तरी स्टॅमिना असायला हवा. रनिंगपूर्वी जे वर्कआउट आहे ते तुम्हाला करावे लागणार आणि रनिंगनंतर जे वर्कआउट आहे ते तुम्हाला करावं लागणार. पण आता बरेचसे विद्यार्थी तीन चार महिने जर ह्या सर्व गोष्टींना तुम्हाला लागणार आहेत आणि तुम्हाला सोळाशे, शंभर आणि गोळा हे जे एक्सरसाइज आहे ते तुम्हाला दररोज करायचे आहे. आणि तुम्ही टार्गेट ठेवा की पाच मिनिटामध्ये तुम्हाला सोळाशे मीटर कसं कव्हर येईल कव्हर करता येईल. त्याच्यासाठी सिटअपचा व्यायाम असेल आणि त्याच्याचबरोबर तुम्हाला जो प्रॉपर तुमचा डाएट, तुम्ही प्रोटीन किती घेताय तुमच्या बॉडी वेटनुसार. समजा तुमचं वेट साठ किलो असेल तर ॲटलिस्ट तुम्हाला साठ ग्राम प्रोटीन घ्यावं लागेल. आणि तुम्हाला लाँग रनची तेवढी गरज नाही आहे, तुम्हाला इंटरवल रनची गरज आहे. पण बरेच विद्यार्थी काय करतात की उगीच दहा किलोमीटर, बारा किलोमीटर अशा प्रकारचे रनिंग करतात, तर ते रनिंग तुम्हाला तेवढी फायदेशीर नसू शकणार आहे. सोळा जे तुम्हाला इव्हेंट तिथे करायचा आहे तो इव्हेंट दररोज तुम्हाला इथे करावा लागणार आहे. तर सोळाशे मीटरवरती आपण यानंतर एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे की फक्त सोळाशे मीटर, पहिले चारशे मीटर काय स्पीड असला पाहिजे, मधले चारशे मीटर, नंतरचे चारशे आणि शेवटचे चारशे मीटरवरती तुम्हाला कशा प्रकारे कव्हर करायचं आहे, त्याचं जे स्पीड आहे आपण ते बघणार आहोत. त्याच्यासाठी रिटर्नमध्ये पण तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी ग्रामर हे तीन विषयावरती तुम्हाला जास्त फोकस करायचा आहे. गणित आणि बुद्धिमत्ता आणि मराठी ग्रामर याचा तुम्हाला दररोज अभ्यास करायचा आहे. त्याचबरोबर सायमल्टेनियसली तुम्ही जी के आणि तुम्ही सी एचा अभ्यास करू शकता. पण गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी हे तीन विषय जे आहेत ना ते तुम्हाला दररोज ह्याच्यावरती चार तास खर्च करायचे आहेत. जुन्या प्रश्नपत्रिका तुम्हाला बघाव्या लागणार आहेत. पण आपण काय करतो माहिती आहे का, फक्त एक चॅप्टर सोडवत जातो, पण आपण ॲज अ टायमिंग लावून तिथे आपण सोडत नाही आहे. आपल्याला टायमिंग लावून सोडायला पाहिजे, जेणेकरून आपलं परीक्षेमध्ये बसल्यानंतर आपलं थोडंसं मानसिक स्वास्थ्य खराब होऊन किंवा आपण गडबडून नाही जाणार. जर दररोज तुम्ही त्या प्रेशरमध्ये जर इथे एक तासामध्ये जर शंभर मीट शंभर गुणांचा पेपर सोडवताय, तर तुम्हाला तिथेही जेव्हा तुम्ही परीक्षा देणार आहात तर तिथे तुमचा कॉन्फिडन्स लेवल हाय असणार आहे आणि तुम्हाला एक अंदाजा येऊन जातो. जर दररोज तुम्ही एक प्रश्नपत्रिका जर सोडवत असाल तर नक्कीच तुम्हाला एक अंदाजा येऊन जातो की प्रश्नपत्रिका कशी सोडवायची, काय सोडवायची. त्याच्यासाठी एक सॅम्पल टेस्ट असतात, ते पण तुम्ही विकत घेऊ शकतात. तर अशा प्रकारे जे आहे तर तुम्हाला शंभर त्याच्यासाठी तुम्हाला थोडी सिटिंगची कॅपॅसिटी वाढवावी लागेल, त्याच्यासाठी थोडंफार मेडिटेशन करावं लागेल. जसं की तुम्ही समजा एखादा क्लास लावला असेल, काय हरकत नाही, पण तो क्लास तुम्हाला तीन चार महिन्यानंतर तो क्लास तुम्हाला बंद करावा लागेल, कारण त्यात तुमचं आर्थिक नुकसानही होणार आहे. गणित आणि मराठीमध्ये एवढा शिल्लाभ्यास नाही आहे की ते तुम्ही त्याला पाच सहा महिने वाया घालवू शकाल. हां, फिजिकलसाठी तुम्हाला एक कंपनी म्हणून तुम्ही दररोज क्लासला जाऊ शकता, पण तुम्ही एकदा तीन चार महिन्याचा क्लास केला, सगळं शिल्लाभ्यास जर तुमचा कव्हर झाला असेल तर तुम्ही घरी बसून पण अभ्यास करू शकता. त्याच्यानंतर <clears throat> जे आहे आपल्याला गणित आणि मराठीवरती कोणते चॅप्टर आपलं कम वीक आहे किंवा कोणतं स्ट्रॉंग आहे, हे विचार करून आपल्याला त्या अनुषंगाने त्याच्यावरती काम करावं लागेल. तर पोलीस भरतीच्या येणाऱ्या पार्ट टू व्हिडिओमध्ये आपण सोळाशे मीटर, शंभर मीटर आणि गोळा याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. अकॅडमी लावायची की नाही लावायची याच्यावर पण आपण माहिती घेणार आहोत. तर नुकतेच बारावीचा रिझल्ट लागलेले आहे, तर सर्व विद्यार्थ्यांनी आत्ताच आपले डॉक्युमेंट काढा आणि पोलीस भरतीच्या तयारीला लागा. धन्यवाद.